नाशिकसह महाराष्ट्रातील ताज्या बातमी तुमची आमची सर्वसामान्य जनमताची, केवळ जनस्थान हिंदू टाइम्सवर.
नाशिक शहर आणि परिसरात विविध मंडळांनी उत्साहात आणि जल्लोषात गणरायाची प्रतिष्ठापना केली. पाथर्डी फाटा परिसरातील अस्विननगर येथील श्री गणेश मंदिरात गणेशाची विधिवत आणि मंत्रोच्चारात प्रतिष्ठापना करण्यात आली. मंदिरात पूजा झाल्यानंतर ब्रह्मवृंदानं गणेश भक्तांच्या उपस्थितीत श्री गणेशाच्या आकर्षक आणि प्रसन्न मूर्तीची स्थापना केली. यावेळी अध्यक्ष मोहिनी शेलार, रेश्मा नागरे, सुचिता शुक्ल, कविता नावंदर, शोभा पाटील, प्रशांत लोणारी, शिवाजी आव्हाळे, सूर्यकांत शेट्टी, फ्लाइंग कलर स्कूलचे विनोद पारसकरांसह नागरिक, महिला उपस्थित होते. बाळासाहेब धाकराव, Janasthan Hindu Times, Nashik.